नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातले करवीर तालुक्याचे तहसीलदार स्वप्निल रावडे सर आणि त्यांच्यासोबत भरपूर साऱ्या गप्पा आपण मारणार आहे आणि भरपूर सारी माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहे. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Sir, आपण बघतो की आपला कोल्हापूर जिल्हा जो आहे तो खूपच निसर्ग संपन्न आहे, पण तरी सुद्धा आपल्या कोल्हापूरमध्ये पुराचा धोका हा वारंवार आपल्याला बघायला मिळतो. आणि जेव्हा आपण बघतो की आपल्या कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते, तर ती झाल्यानंतर पुनर्वसनाचं धोरण काय असतं आणि पुनर्वसनाची कार्यपद्धती कशा प्रकारे काम करते सर?
पुराच्या बाबतीमध्ये आपलं कोल्हापूर शहर आणि आजूबाजूची जी गावं आहेत ती बऱ्याच वेळेला पूर आल्यानंतर पाण्याखाली जातात. तर त्या बाबतीत शासनाचं धोरण फार क्लिअर आहे आणि वर्षानुवर्षे त्याच्यात वेगवेगळ्या सुधारणा होत आल्यात. जे मदत द्यायची त्याच्या निकषांमध्ये सुधारणा होत आली. आता लेटेस्ट 2023मध्ये शासनाचा निर्णय आहे की त्याच्यात मदतीची त्यांनी आकडेवारी ठरवून दिलेली आहे. तर त्यात आपण जे पूर येतो ज्या काळात, त्या काळात आपण जे पूरबाधित कुटुंब आहेत, ज्या कुटुंबांच्या घरामध्ये पाणी जातं, अशा सगळ्या लोकांना शिफ्ट करतो. शिफ्ट केल्यानंतर आपल्या शासनाच्या काही मनुष्य जे रिहॅबिलिटेशन कॅम्पस असतात त्यात आपण ते शिफ्ट करतो. महापालिकेतर्फे काही, ग्रामीण भागात काही आणि आपले रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे काही, असे कॅम्पसमध्ये त्या लोकांना शिफ्ट करून त्या ठिकाणी जेवण, पाणी, इतर त्यांच्या सोयीसुविधा ह्या सगळ्या गोष्टी आपण ते पुरवायचं काम करतो. आता ह्या काळामध्ये ही लोकांच्या शिफ्टिंगचा एक मुद्दा असतो. दुसरा मुद्दा असतो की काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेल्यानंतर त्यांच्या घरातल्या वस्तूंचं नुकसान झालेलं असतं, तर त्या वस्तूंच्या नुकसानासाठी सुद्धा शासनाकडनं अनुदान दिलं जातं. ते अनुदान आपण ते पूरबाधित भाग पूर ओसरल्यानंतर जे पंचनामे करतो आपल्या स्थानिक स्टाफमार्फत, त्या स्टाफमार्फत पंचनामे करून ज्या पद्धतीने नुकसानीची टक्केवारी असेल, ज्या पद्धतीने जसं जसं नुकसान झाले असेल त्या त्या पद्धतीने आपण त्यांना ते अनुदान देतो. त्यानंतर तिसरा त्यात मुद्दा येतो की ज्या लोकांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे अशा लोकांचं शेतीचं नुकसान झालेलं असतं. अशा शेतीचं नुकसान झालेल्या लोकांच्या बाबतीत सुद्धा पुराचं पाणी ओसरल्यानंतर आपण त्यात त्या शेताचे पंचनामे करतो आणि त्या पंचनामे करून त्या लोकांच्या खात्यामध्ये आपण पैसे जमा करण्याचं काम करतो. तर आपल्या करवीर तालुक्यामध्ये जवळपास 23,000 लोक असे आहेत की ज्यांच्या शेतांचं नुकसान झालं होतं आणि ह्यामधल्या काळात आपण सर्व लोकांच्या खात्यावरती ते पैसे जमा केलेले आहे. आता शासनाने केलेली एक चांगली गोष्ट याच्यात म्हणजे पूर्वी असं होतं की शासनाकडून विभागीय आयुक्तांना पैसे यायचे, विभागीय आयुक्तांकडनं ते कलेक्टरना पैसे यायचे, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून ते तहसील कार्यालयात पैसे यायचे आणि मग तहसील कार्यालयातनं ते पैसे बँकेत जायचे, बँकेतनं त्या लाभार्थ्यांच्या खात्यात जायचे.
हं.
असा त्या पैशांचा प्रवास होता. मात्र मागच्या 2 वर्षापासून शासनानं असं केलेलं आहे की एक पोर्टल डेव्हलप केलेलं आहे.
हं.
त्या पोर्टलच्या माध्यमातून आपण फक्त त्या ज्या बाधित लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची माहिती त्या पोर्टलवर अपलोड करायची, तर ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलवरून शासनाच्या खात्यातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जातात.
हं. हं.
मग ह्यामुळं मधला जो होणारा डिले आहे, मधले जे होणारे चेक्स आहेत ते सगळे वाचले आणि डायरेक्टली लोकांच्या खात्यात पैसे जमवायला लागले. ह्याच्यात फक्त अट एवढीच आहे की त्या लोकांनी जाऊन तिथं eKYC आपल्याला करून घ्यायचं आहे. ते लोकांनी eKYC केलं की काही दिवसामध्येच त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होतात. तर आपल्या तालुक्यात ते 23,000 पैकी जवळपास 22,000 लोकांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आणि तेवढ्या लोकांनी eKYC करून घेतलेलं आहे. तर ह्या एका त्या पोर्टलमुळे फार फायदा झाला. आणि बऱ्याचशा याच्यात अडचणीचा विषय असा असतो की समजा एखाद्या व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे जमा केले, तर एवढे 22,000 खाते गोळा करायचे आहेत त्यांचे नंबर्स, तर टायपिंग करताना कुठंतरी थोडीशी मिस्टेक होते आणि समजा एखादा नंबर मागे पुढे होतो किंवा एखादा नंबर सुटून जातो, तर ते पैसे त्या लोकांच्या अकाउंटला जमा होत नाही.
हं. बरोबर. हं.
मग त्या लोकांना शोधत फिरायला लागतं की नेमके माझे पैसे अडकले कुठे, कशामुळे राहिले.
हं.
तर आता ह्या पोर्टलमुळे त्या गोष्टींची कुठलीही काळजी राहिली नाही. आता ज्या वेळेला eKYC करायला तो लाभार्थी तिथं जातो त्यावेळेला तो सगळे स्वतःचे डिटेल्स बघतो, ते बरोबर आहेत का, ते एकदा बरोबर असतील, त्यांनी थंब दिला की ते डिटेल कन्फर्म होतात आणि लगेच पैसे ट्रान्सफर होतात.
हं.
त्यामुळे पैसे परत जाणे येण्याचा तसा त्रास त्या लोकांचा वाचलेला आहे.
हं. सर, मला अजून एक प्रश्न आहे की 2024 मध्ये जी पूर परिस्थिती झाली त्यामध्ये शेतीचं आणि घरात पाणी जाऊन नुकसान जे झालं त्याचं पैसे मिळालेत, पण किरकोळ पडझड आणि व्यावसायिक नुकसान याची नुकसान भरपाई अजून मिळाली नाही, तर त्याची परिस्थिती सध्या काय आहे?
शेतीच्या बाबतीतले जसे जसे अनुदान जमा झाले, लोकांनी eKYC केले, तसे तसे अकाउंटमध्ये त्या लोकांचे अनुदान जमा झाले. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं अशा सगळ्या लोकांच्या अकाउंटमध्ये सुद्धा आम्ही पैसे जमा केले. आता त्यात फक्त शिल्लक जे राहिलेले आहेत की ज्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी पाणी जाऊन त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि किरकोळ घराची पडझड आहे, तर अशा लोकांचं अनुदान अजून आपल्याकडे शासनाकडनं आलेलं नाही. ह्यांच्या याद्या आपल्याकडे रेडी आहेत, सगळ्या गोष्टींची तयारी झालेली आहे. फक्त ते अनुदान आल्यानंतर आपलं विदिन 2 डेज आपलं सगळं डिस्ट्रीब्युशन होईल आणि ते अनुदान मिळण्यासाठी सुद्धा आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करतो आहे.
हं.
लवकरच ते अनुदान सुद्धा आपल्याला मिळेल.
नक्कीच सर. सर, आपलं शासन जे आहे ते शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना राबवते आणि त्यातलीच एक योजना म्हणजे ॲग्रिस्टेक योजना, तर ती नक्की काय आहे आणि ती कशा प्रकारे राबवली जाते सर?
ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे शासन स्तरावरून असं निर्देश आहेत की ज्या वेळेला काही समजा पूर येतो किंवा एखादे विमा काढायचा आहे किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतात शेतकऱ्यांशी संबंधित, तर त्यावेळेला काय होतं, प्रत्येक वेळेला आपण शेतकऱ्यांकडनं त्यांचे बँक डिटेल्स, त्यांचे आधार डिटेल्स, त्यांचे बाकीचे डिटेल्स, मोबाईल नंबर हे प्रत्येक वेळेला आपण मागत बसतो.
हं.
तर ह्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये काय आहे की हे सगळे डिटेल्स आपण कायमस्वरूपी एकदाच घेऊन ठेवायचे, जेणेकरून परत शेतकऱ्यांकडे आपल्याला ते डिटेल्स मागायची गरजच नाही पडली पाहिजे.
हं. बरोबर.
तर ज्या वेळेला समजा आता पूर आल्यानंतर आपल्याला कसं होतं की त्या मी सांगितलं आता ते DBT पोर्टलवर आपण नावं अपलोड करतो, त्यानंतर ती लोकं eKYC करण्यासाठी थंब द्यायला जातात.
हं. हं.
तर ते हे झाल्यानंतर आपल्याला ह्या थंबची किंवा तिथं जाण्याची गरजच पडणार नाही.
बरोबर.
प्रत्येक शेतकऱ्याला एक वेगळा ID मिळेल, प्रत्येक खातेदाराला एक वेगळा ID मिळेल आणि त्या ID नुसार त्या शेतकऱ्याची ओळख राहील. म्हणजे त्याच्यानुसार त्या लोकांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे, त्या लोकांचे पीक विम्याचे फॉर्म भरले जाणे, त्या लोकांचे जमिनीचे व्यवहार होणे, ह्या सगळ्या गोष्टी एका नंबरवर राहतील.
हं.
आता काही ठिकाणी काय होतं आपल्याकडे की समजा सातबारावरती एखाद्या शेतकऱ्याचं नाव आहे, तर त्या शेतकऱ्याच्या नावासमोर काही आयडेंटिफिकेशन नाही दुसरं, त्यांचं नाव हेच आयडेंटिफिकेशन आहे.
हं. हं. हं.
मग जर समजा सेम नावाचा दुसरा व्यक्ती असेल तर त्या दोघांमध्ये फरक करणं आत्ताच्या सध्याच्या सिस्टीमला शक्य नाही.
हं. हं.
म्हणजे समजा स्वप्नील रावडे नावाचं सातबाऱ्यावरती एक नावाचा शेतकरी आहे, सेम नावाचा दुसरा शेतकरी आहे स्वप्नील रावडे, तर ह्यातला नेमका स्वप्नील रावडे हा सातबाऱ्यावरचा कोण, तो सध्या फरक करता येत नाही.
हं. बरोबर. हं.
मग त्या समजा मी एखाद्या वेळेला ह्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन दुसरा शेतकरी त्याच्या जागी जाऊन व्यवहार करत असेल तर तसंही होऊ शकतं की नाव सारखं आहे त्या गोष्टीचा फायदा घेऊन तो व्यवहार करतोय.
हं.
तर अशा केसमध्ये ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातील.
हं. हं.
ॲग्रीस्टॅकमध्ये प्रत्येकाला एक नंबर मिळाला, आधार नंबर त्यांचा वेगळा आहे आणि हा नंबर ॲग्रीस्टॅकचा नंबर पण त्या प्रत्येक शेतकऱ्याचा वेगळा राहील, जेणेकरून कुठलीही गैरसमज किंवा कुठलाही प्रॉब्लेम किंवा कुठलीही अडचण त्या शेतकऱ्याला राहणार नाही.
हं. हं.
प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल होईल, इथून पुढच्या व्यवहारांमध्ये सुद्धा त्याचा फायदा त्या शेतकऱ्यांना होणार आहे.
हं.
ज्या वेळेला पीक विमा काढतील, ज्या वेळेला हे नुकसानीचे पैसे मिळतील, ज्या वेळेला अजून त्यांना सातबारा काढायचे किंवा काय काढायचे, ते एका क्लिकवर आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील.
हं. बरोबर. अजून एक सर, जे सध्या ई पीक पाहणी आहे, तर ते काय आहे आणि त्याचा उपयोग कसा होतोय?
पीक पाहणी हे ज्या वेळेला महसूल विभाग स्थापन झाला तेव्हापासून चालू आहे. पीक पाहणी म्हणजे असा प्रकार असतो की प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या शेतात जे पीक उभं आहे त्या उभ्या पिकाचं सर्वेक्षण.
हं. हं.
मग समजा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये 2 एकर शेत आहे, त्यातले 1 एकर ऊस आहे, 1 एकर दुसरं काही फळभाज्या लावलेल्या आहेत, काही दुसरे पिकं घेतलेले आहेत, कांदा आहे, ज्वारी आहे वगैरे वगैरे. तर त्या गोष्टींची नोंद ही तलाठ्यांनी तिथे जाऊन करायची आणि ह्या गोष्टींची नोंद ते सातबारावर करतील. म्हणजे जेणेकरून काय होईल, खरेदी विक्रीच्या वेळेला त्यांच्याकडनं ज्या वेळेला कर गोळा करायचा आहे त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल.
हं.
मग आता समजा ज्या वेळेला आपण एखाद्या पिकाच्या संदर्भात विमा काढतो तर विम्याच्या वेळेला विमा कंपनी काय बघते की शेतकऱ्याच्या शेतात कुठलं पीक आहे, मग त्या पिकानुसार विमा आहे.
हं. हं.
म्हणजे त्या विम्याची जे प्रीमियमची रक्कम आहे किंवा त्यांची नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती त्या पिकानुसार आहे.
हं.
आपल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा पिकानुसार नुकसान भरपाईची रक्कम ठरलेली आहे.
हं.
तर ही ई पीक पाहणी याच्यासाठी महत्त्वाची आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठलं पीक आहे हे त्या गोष्टीवरून कळतं. दुसरी गोष्ट, त्याच्यानुसार एक स्टेट लेवलला त्यांना नियोजन करायला सुद्धा बरं पडतं की ह्या समजा ह्या आर्थिक वर्षामध्ये किंवा ह्या वर्षामध्ये की किती शेतकऱ्यांनी किती क्षेत्रावरती ज्वारीची लागवड केलेली आहे, किती शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली आहे.
हं. हं.
ह्याच्यानुसार त्यांना लक्षात येतं की आपल्याकडे उत्पादन किती होणार आहे ह्या पिकाचं, आपल्याकडे मार्केटमध्ये हे पिकं किती येणार आहे, मग त्याच्यानुसार MSPची खरेदी किती करायला पाहिजे, किती नाही करायला पाहिजे, किती सेंटर चालू ठेवायला पाहिजे, एक्सपोर्ट किती करायला पाहिजे, किती नाही करायला पाहिजे, ह्या सगळ्या नियोजनाचा सुद्धा त्या पीक पाहणीतनं उपयोग होतो.
हं. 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 हं.
आता शासन पूर्वीपासूनच पीक पाहणी करत होतं, पण आता शासनाने ई पीक पाहणी नावाची कन्सेप्ट सुरू केलेली. ई पीक पाहणी म्हणजे आपल्याकडे जसे मोबाईल आहेत, प्रत्येक तलाठ्यांकडे, प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीकडे, शेतकऱ्यांकडे मोबाईल आहे, त्याच्यावरती एक छोटंसं ई पीक पाहणी नावाचं ॲप त्यांनी डाउनलोड करायचं आहे आणि आपल्या शेताची पीक पाहणी आपण स्वतःच करायची आहे.
हं. हं.
म्हणजे आपण स्वतःच शेतात जाऊन ई पीक पाहणीने फोटो काढले आणि अपलोड केले तरी सुद्धा आपल्या शेताची पीक पाहणी झाली.
हं.
कधी कधी काय होतं की प्रत्यक्षात शेतकरी एखाद दिवशी उपस्थित नाहीत, तलाठी तिथं पाहणी करायला गेले, पिकांमध्ये पिकं लावलेली असतात, मग समजा बाहेरच्या बाजूनं त्यांनी पाहिलं की हे इथं पीक दिसतंय ऊस, त्यांनी ऊस ते क्षेत्रावरती सगळा लावून दिला.
हं.
आता आतल्या बाजूला समजा एखादं दुसरं पीक असेल तर ते पीक तलाठ्यांना दिसलं नाही तर ते लावायचं राहून जातं.
हं. बरोबर.
जर शेतकरी समजा तिथं नसेल, शेतकरी उपस्थित असतील तर ते सांगतात, पण बाहेरच्या बाजूनं तशी सगळी पिकं दिसत नाहीत आपल्याला.
हं.
मग अशा केसमध्ये अडचण काय होते की त्या व्यक्तीच्या सातबारावरती फक्त ऊसच राहिलं.
हं.
मग आता त्याला दुसरं जे पीक लावलं होतं त्याच्या संदर्भात विमा काढायचा असेल, त्या संदर्भात नुकसान भरपाई पाहिजे असेल तर ती राहून जाते. मग अशा केससाठी शासनानं काय केलं की तुमच्या शेतामधली पीक पाहणी तुम्हीच करा, तुम्हीच सांगा कुठले पीक आहेत, तुम्ही सगळी माहिती भरा, तिथं जाऊन फोटो काढा.
हं.
ते GPS enabled app आहे की तिथं गेल्यानंतर त्या एरियाचा त्या गट नंबरमध्ये गेल्यानंतर ते गट नंबर कॅच करतो तो GPSद्वारे आणि त्यानंतर ती पीक पाहणी होते. आणि पीक पाहणी झाल्यानंतर तलाठी लॉग इनला येते आणि ती अप्रुव्हल होते.
हं.
म्हणजे त्याच्यामुळं असं होतं की असं कुणी तक्रार करायची गरज राहत नाही की माझ्या शेतात हे हे पीक होतं तरीसुद्धा माझं दुसरं लागलं किंवा हे मला पीक नव्हतं तरीसुद्धा माझं लागलं नाही.
हं.
कधी कधी असं होतं की आता जे बागायत पिकं आहेत त्या बागायत पिकांमध्ये जर जमिनीत असतील तर त्या जमिनीचं व्हॅल्युएशन थोडं जास्त होतं.
हं.
मग लोकांना असं वाटतं की माझ्या शेतात ते बागायत पीक नसताना पीक लावलं म्हणून माझ्या जमिनीचं व्हॅल्युएशन जास्त झालं, म्हणून मला खरेदी विक्री करताना जास्त पैसे भरायला लागले.
हं. हं.
तर अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. तर त्या तक्रारीसुद्धा ह्याच्यातनं सुटल्या जाऊ शकतात, कारण ती शेतकरी स्वतःच करणार आहे.
हं.
तर हा फायदा आपल्याला ई पीक पाहणीचा आहे. आता आपल्याकडे ई पीक पाहणीचा ड्राईव्ह सुरू आहे.
हं.
रब्बी हंगामातले जे पिकं आहेत ते ई पीक पाहणी करून घेण्याचं आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय.
हं.
गावातसुद्धा आज आम्ही गिरगाव किंवा अजून आजूबाजूच्या गावामध्ये भेटी देऊन त्या शेतकऱ्यांना विनंती केली की आपण स्वतः करा, स्वतः करून बघा. फार सोपी प्रोसेस आहे. आपण जसं व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्राम, फेसबुक वापरतो, सेम म्हणजे तशाच तेवढ्याच युजर फ्रेंडली ॲप आहे आणि फार इझिली आपलं आपलं शेत आपल्याला ते ई पीक पाहणी करता येतं. आणि ह्या गोष्टीमुळे आपल्या शेताबद्दलच्या सगळ्या गोष्टी ऑटो फेच होतात. म्हणजे समजा आपल्या सातबारावर कुणाची नावं आहेत, आपल्या आपल्या नावावरचे जे शेत होते ते सगळे व्यवस्थित आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्यांना कळणार आहेत या ई पीक पाहणीच्या माध्यमातून.
हं. हं.
त्यामुळे सगळ्यांना आम्ही आवाहन करतोय, तुमच्यामार्फतही आवाहन करा की सगळ्यांनी ई पीक पाहणी करणं आवश्यक आहे आणि सगळ्यांनी करून घ्या म्हणून.
नक्कीच, नक्कीच सर. आणि आपण बघितलं की हे जे ॲप्स आहेत आणि हे जी टेक्नॉलॉजी आहे त्यानं बऱ्यापैकी सगळ्यांचं काम सोपं झाले. आणि आता ऑफिसेसमध्ये पण आपण गेलो की तिथं संगणकीकरण झाले आणि मग भरपूर कामं जे आहेत ती आजकाल संगणकावर होत आहेत. मग त्यात सातबारा असो, उत्पन्नाचा दाखला असो. सर मला सांगा की त्याचे फायदे काय आहेत आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा कसा होतो?
आता आपलं जे सातबारा आणि फेरफार आहे हा सगळा डॉक्युमेंट आता फक्त कम्प्युटराइज्ड अवेलेबल आहे.
हं.
आपल्याकडे हस्तलिखित पूर्वीसारखे हस्तलिखित सातबारे कुठंच अवेलेबल नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी कम्प्युटराइजच सातबारा अवेलेबल आहे. आता त्या सातबारा कम्प्युटराईज सातबाऱ्याचा फायदा असा आहे की मला माझ्या नावावर किती शेती आहे किंवा माझ्या सातबाऱ्यावरती अजून कुणाकुणाची नावं आहे किंवा माझा जर सातबारा पाहायचा आहे तर त्याला मला तलाठी ऑफिसमध्ये जायची गरज नाही.
हं.
हे सगळे डिजिटली साईन्ड केलेले सातबारे सर्व्हरवर अवेलेबल आहे.
हं.
मी फक्त त्या पोर्टलवर लॉग इन करायचं आहे, त्या सातबारा काढण्यासाठी जी फी आहे ती फी पे करायची आहे, ती पण ऑनलाईनच करायची आहे आणि मी मला पाहिजे तो सातबारा डाउनलोड करायचा आहे.
हं. हं.
आणि डिजिटली साईन्ड स्वरूपात की जो सगळीकडे चालेल असा सातबारा घर बसल्या मला तिथल्या तिथं डाउनलोड करून PDF स्वरूपात मिळू शकतो.
हं.
जर मला म्हणजे त्याचं काही काम नाही आहे, मला फक्त बघायचं आहे तर व्ह्यू ओनलीवाला सातबारा तो फ्रीमध्ये अवेलेबल प्रत्येकाला बघायला आहे.
हं.
त्याचे ॲप्स आहेत, त्याचे वेबसाईट्स आहेत. तर ह्या गोष्टीचा फायदा असा झाला आहे की समजा मी एखाद्या तलाठी ऑफिसमध्ये किंवा तहसील ऑफिसमध्ये अर्ज दिला की माझ्या नावाचा मला समजा वारस नोंद आहे, समजा कोणीतरी माझ्या घरामध्ये एक्सपायर झालं आहे आणि आता ते एक्सपायरीनंतर त्यांच्या मुलांची नावं मला नोंद करायची आहे, मी तसं तलाठी ऑफिसमध्ये अर्ज दिला वगैरे वगैरे सगळं बाकीची प्रोसेस, नोटीस, ॲफिडेव्हिट, त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र ते सादर केलं.
हं. हं. हं.
आता ती नोंद झाली का नाही झाली ते बघण्यासाठी मला तलाठी ऑफिसमध्ये जायची किंवा त्यांना विचारायची गरज नाही.
हं, हं.
मी काय करणार, फक्त मी माझ्या जमिनीचा सातबारा उघडून बघणार आणि त्या सातबारा उघडून बघितल्यानंतर तिथं फक्त माझी नावं आहे का नाही चेक करणार.
हं, हं.
जर ती नावं आलेली असतील तर माझं नोंद झालेली आहे समजून जायचं, जर नसतील झालेली तर नोंद झालेली नाही असं समजून जायचं. ही सिस्टीम एवढी चांगली आहे की फुल प्रूफ, म्हणजे त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर चेक झालेला आहे.
हं.
म्हणजे कोण काय करतो ह्याचं सगळा डाटा, सगळा लॉग त्या सिस्टीममध्ये राहतो.
हं.
म्हणजे कोणीही असाच त्या सातबारामध्ये बदल करू शकत नाही.
हं.
कधी कधी पूर्वीच्या काळात हस्तलिखित जे सातबारे होते त्यात असे बरेच जण तक्रारी करायचे की माझं ते सातबारावरती नाव अचानक होतं, नंतर गेलं, अचानक त्या नावाला कंस झाला.
हं.
तर त्यातनं ते ट्रेस आउट व्हायचं नाही की हे कोणी केलं, कारण ते हस्तलिखित होतं, त्याला काही लॉग नव्हता.
हं. हं.
मात्र आता ऑनलाईन असल्यामुळे ह्या प्रत्येक लॉग इनला लॉग आहे. म्हणजे कोणत्या व्यक्तीनं किती वेळ हे लॉग इन केलेलं आहे आणि किती वेळ ह्या याच्यावरती काम केलं, हा सातबारा समजा ह्या सातबारामध्ये बदल केला तर कुणी केला, हा सगळा लॉग शिल्लक राहतो तिथं आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट दिसून येते.
हं, हं. हं. हं.
जसं ऑफलाईनला होतं तशीच प्रोसेस आहे, फक्त ह्यांनी ती ऑनलाईन केली आणि आता ह्या सर्व्हरवर टाकली.
ऑनलाईन.
अजून एक नवीन एक सिस्टीम शासनानं केली, ती फार छान सिस्टीम आहे, ई हक्क प्रणाली म्हणून.
हं.
तर त्यात आतापर्यंत आपण कसं करत होतो की समजा एखादा माझा फेरफार नोंद घ्यायची, समजा मी खरेदी विक्री केली तर मला काय करायला लागायचं, तो खरेदी विक्रीला सब रजिस्ट्रारकडे दस्त केला, तो दस्त घेऊन तलाठी ऑफिसमध्ये जायचं, तलाठी काय करणार, ती दस्त बघणार, ती नोंद घालणार, त्याच्यानंतर आम्हाला नोटिसेस काढणार, मग आम्ही तिथं परत जाणार आणि त्यानंतर नोंद होणार.
हं. हं.
तर ह्यासाठी मला तलाठी ऑफिसेसमध्ये जायला लागायचं.
हं.
पण शासनानं ई हक्क प्रणाली अशी आणलेली आहे की घर बसल्या आपण त्या वेबसाईटला आपला दस्त अपलोड करायचा आणि तलाठ्यांकडे पाठवून द्यायचा आणि ऑनलाईन सिस्टीमद्वारे तो तलाठ्यांच्या लॉग इनला येतो आणि मग तलाठी त्याच्यावरूनच फेरफार घेतात.
हं. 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 हं.
म्हणजे त्यासाठी म्हणजे तुम्हाला अर्ज देण्यासाठी सुद्धा तलाठी ऑफिसमध्ये जायची गरज नाही, अशी ही सिस्टीम आहे.
हं.
घर बसल्या तुम्ही अर्जही करू शकता आणि घर बसल्या तुम्ही ते सातबारा किंवा फेरफार जो झालेला आहे तो डाउनलोड सुद्धा करू शकता.
हं. हं.
अशी एक फुल प्रूफ म्हणजे एक पूर्ण सर्कलची सिस्टीम तयार केलेली आहे की आपल्याला कुठल्याही ऑफिसेसमध्ये जाण्याची गरज नाही. नोटीस सुद्धा येतील आपल्याला, घरी येतील, आपलं म्हणणं जे द्यायचं आहे ते सुद्धा आपण त्या प्रणालीद्वारे देऊ शकतो.
हं.
तर ह्या ई हक्क सिस्टीमचा आम्ही अवेअरनेस करतोय लोकांमध्ये की तुम्ही हे करा.
हं.
बरेचसे आपले केसेस म्हणजे ज्या सोसायटीच्या कर्जाच्या किंवा ह्याच्या नोंदी आहेत त्याच्यात आम्ही हे आता कंपल्शन केलेलं आहे की ह्या सोसायट्यांनी ई हक्काद्वारेच त्यांचं कर्जाच्या नोंदी घेण्यासाठीची पत्र तलाठ्यांना पाठवावीत आणि तलाठी त्याच्याद्वारेच त्या नोंदी प्रमाणित करून देतील.
हं. हं.
म्हणजे ते कम्युनिकेशन तेवढं नको, म्हणजे त्या लोकांचा वेळ पण जायला नको, त्या लोकांच्या हातात त्या कर्जाचं लेटर दिलं आणि मग त्यानंतर ती लोकं तलाठी ऑफिसमध्ये गेली आणि मग नोंद घेतायत, त्याचीही आवश्यकता नाही.
बरोबर.
हे डायरेक्टली ऑनलाईन सिस्टीमद्वारेच आपल्या नोंदी होतील अशा पद्धतीची ही सिस्टीम आहे. आणि ह्या संगणकीकरणामुळे आपल्याकडचं खूप सारं काम आणि तलाठी जे संवर्गातील लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून दुसरं कोणीतरी काहीतरी केलं आणि मग तो रेकॉर्ड तलाठ्यांच्या ताब्यात आहे म्हणून तलाठ्यांची जबाबदारी निश्चित झाली की हे तुमच्यामुळे झालं, असं होत नाही आता. आता तलाठ्यांची DSC आहे, ती DSC log in ID, password, OTP ह्या गोष्टीशिवाय सातबारामध्ये बदल करताच येत नाही. पूर्वी तसं नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे ह्या गोष्टींचा फार फायदा सगळ्याच लोकांना झालेला आहे आणि वेळ फार वाचलेला आहे सगळं.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही आज इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत, अनेक शंकांचं निरसन केलं आणि तुम्ही ज्या योजना सांगितल्या त्या पोहोचतील लोकांपर्यंत. सो खरंच thank you so much sir.
Thank you.
So Kolhapurkar, आपण ऐकलं कोल्हापूर जिल्ह्यातले करवीर तालुक्याचे तहसीलदार स्वप्नील रावडे सरांना आणि नक्कीच त्यांनी खूप चांगली माहिती आपल्याला दिली आहे. सो कोल्हापूरकर, ऐकत रहा 90.4 Mango FM आणि एन्जॉय करा ही मस्त मस्त कमाल धमाल गाणी.